संभाजी महाराजाला औरंगजेबाने पकडल्यानंतर तब्बल 40 दिवस छळ केल्यानंतर कसा होता संभाजी महाराजांचा तो शेवटचा दिवस? त्या शेवटच्या दिवशी काय काय घडले? तर छत्रपती संभाजी महाराजांना वडू तुळापूर येथे औरंग्याच्या छावणीमध्ये आणलं गेलं होतं. संपूर्ण शरीर काटेरी साखळदंडांनी जखडलं गेलं होतं. सर्वत्र रक्ताच्या धारा वाहत होत्या. तो औरंग्या मात्र आपल्या शूरवीर सरदारांच्या मध्ये राजापासून खूप लांब अंतरावरती उभा राहून राजांशी बोलत होता. राजांना साखळदंडाने जखडलं होतं, तरी औरंग्याला मनामध्ये मात्र भीती होती की हा सिंहाचा छावा आहे, हा शिवाचा छावा आहे आणि तो काहीही करू शकतो. त्याने लांबूनच शंभूराजाशी बोलायला सुरुवात केली, कारण त्याला माहीत होतं हा शिवाचा छावा आहे. तो जरी साखळदंडामध्ये जखडलेला असला तरी तो कधीही मुघलांना शरण येणार नाही. म्हणूनच तो लांबूनच शंभूराजाशी बोलू लागला. बोल संभा, तेरा शाही खजाना किधर है? हमारे कौन कौन से सरदार तुझसे मिले हुए है? असे अनेक प्रश्न त्या औरंग्यानं संभाजी महाराजांना विचारलाय. पण संभाजी महाराज मात्र धारदार तलवारीवाणी नजरेच्या डोळ्यानं त्याच्याकडे पाहत होते. महाराजांचे हे असे रूप पाहून औरंग्या मात्र मनातून पुरता घाबरला होता. त्यानं पायापासून डोक्यापर्यंत संभाजीराजावरती नजर टाकली आणि त्या शरीराच्या नुसत्या हालचालीने त्याच्या मनामध्ये घालमेल सुरू झाली. संभाजी महाराजांचे डोळे त्याला विलक्षण वाटत होते. राजांकडे पाहून त्यानं अल्लाचे स्मरण चालू केले. जणू त्या अल्लाला विचारत होता की क्यों एक संभा जैसा बेटा मेरे घर में पैदा नहीं हुआ. त्यानंतर त्याने आपल्या सरदारांना म्हटलं, देखो कैसे घूर घूर के देख रहा है हमको, वह नजर भी नहीं हटाता, कितना मगरूर है, इसकी यह आंखें निकाल दो, निकाल दो यह आंखें जलती सलाखों से, इसकी आंखों में डाल दो और इसकी आंखें निकाल कर ले आओ. राजाची ती तळपती नजर त्याला सहनच झाली नव्हती, कारण त्याला आलमगीर बनून राहायचं होतं. त्यासाठी तो सर्व राज्य काबीज करत होता, हिंडत होता, पण त्याला मराठ्याचं राज्य मात्र गिळंकृत करताच येत नव्हतं.
राजे पुन्हा तळपत्या तलवारीप्रमाणे त्याच्याकडे पाहत म्हणाले, अरे माझे दोन डोळे काढशील, पण माझे हजारो शेकडो मावळे म्हणजे माझे डोळेच आहेत, हे तू विसरत आहेस का? आमच्या राज्यातील प्रत्येक मावळा हा स्वराज्याचा धनी आहे. संभाजी महाराज हे बोलणं ऐकून तो औरंग्या मात्र संतापला होता. त्याच्या आग तळपायाची मुंगी मस्तकाला गेली होती. त्याला लगेच फरमान सोडावं लागलं, इसकी जबान भी काट दो, क्योंकि इसकी जबान भी बहुत बोलती है. त्या औरंग्याच्या आज्ञेवरून संभाजी महाराजांची जीभ छाटण्यात येणार होती. ती शिक्षा शंभूराजाला दिली जात होती. ती अगोदर कवी कलश यांना दिली जात होती. कवी कलशांची जीभ छाटली गेली होती. तो औरंग्या संभाजी महाराजांना इतका घाबरत होता की संभाजी महाराजांचे डोळे काढण्याआधी आणि जीभ छाटण्याआधी जे जल्लाद त्याच्याजवळ जाणार होते ते घाबरू नये म्हणून त्यानं त्यांना शराब पाजली होती. आता ते जल्लाद शंभूराजांचा जबडा पकडून जीभ काढण्यासाठी जबडा उघडण्याचा प्रयत्न करू लागले, पण काहीही केले तरी तो जबडा मात्र त्यांना उघडताच येत नव्हता. तेव्हा त्यातील काही जल्लादांनी महाराजांचे कान पकडले, काही जणांनी त्यांचं नाक बंद केलं. बराच वेळ असं झाल्यानंतर जीव गुदमरला गेला. जेव्हा जीव गुदमरला गेला तेव्हा राजांचं तोंड उघडलं गेलं. जसं तोंड उघडलं गेलं त्या सरशी एका जल्लादाने सांडशीने त्यांची जीभ उखडून काढली. राजाच्या संपूर्ण शरीरावरती रक्त ओघळू लागलं होतं. आता दुसरी शिक्षा म्हणजे राजांचे डोळे काढायचे होते. त्या जल्लादांनी दोन सळया लालबुंद तापविल्या होत्या. मागून काही जल्लादांनी राजांची मान पकडली होती आणि पुढून दोन जल्लादांनी त्या सळया राजांच्या खुबणीत घालून त्यांचे डोळे खाडकन बाहेर काढले. त्यांनी ते तळपते विलक्षण डोळे काढून घेतले आणि त्या जागी राहिल्या फक्त खोबण्या. ते दृश्य मनाला हेलवावून टाकणारे होते, पण त्या क्रूर औरंग्यासाठी मात्र त्याचं मी पण मोठं होतं, महत्वाचं होतं. तिन्ही सांजेची वेळ झाली होती. त्या औरंग्याच्या छावणीमध्ये आता नमाजाची तयारी सुरू झाली होती. त्या दिवसांच्या संपलेल्या शेवटच्या क्षणी आता सूर्य देखील लपू लागला होता. इंद्रायणी आणि भीमाचे पाणी खळखळून वाहत होते. त्या औरंग्याच्या तलवारीवरती तळावरती वधस्तंभाला शंभूराजे आणि कवी कलश यांना काटेरी साखळदंडांनी बांधून ठेवलेले होते. सिंहाचा छावा असणारे ते आपले राजे त्या औरंग्यानं त्यांना त्या काटेरी साखळदंडामध्ये बांधून ठेवलं होतं. औरंग्याने कपटाने संभाजी महाराजांना कैद केले होते. नाहीतर काय मजाल त्या मुघल सैन्याची की छत्रपती शिवाजी महाराजाच्या छाव्याला आणि संभाजी महाराजाला असं कोणी साखळदंडाने जखडून ठेवेल. त्या औरंग्यानं जणू संभाजी राजावरती सूडच काढायचा ठरवला होता. त्याने संभाजी महाराजांना आणि कवी कलशांच्या डोक्यावरती उंच माटाच्या लाकडी टोप्या घातल्या होत्या. त्यांच्या हाताला आणि मानेला जखडून टाकणारे तख्त गुलाह त्यानं त्यांच्या अंगावरती ढगाळ आणि रक्तानं माखलेले विदूषकी कपडे घातले होते. कमरेला काटेरी साखळदंड बांधले होते. त्या जळून गेलेल्या डोळ्यांच्या आता फक्त तिथे उरल्या होत्या खोबण्या. आणि त्या औरंग्यानं महाराजांची जीभ काढून घेतल्याने तोंडातून देखील नुसता रक्ताचा ओघळ निघत होता. गेले 40 दिवस शंभूराजे आणि कवी कलश त्या औरंग्याच्या छावणीमध्ये क्रूर अत्याचार सहन करत होते. त्यांच्यावरती केलेला प्रत्येक अत्याचार इतका क्रूर होता की आता त्या दोघांचेही शरीर हे मानवी शरीर वाटतच नव्हते. त्यांचे शरीर असे दिसत होते जसे हनुमंताच्या अंगावरती शेंदूर फासल्यावरती दिसते. डोळे, जीभ आणि हातापायांची ठिकठिकाणी भाले टोचून झालेली अवस्था अगदी भयावह होती. पण शंभूराजाच्या मनात मात्र अजूनही विचार चालू होता. कदाचित राजेंनाही आता हे समजून आलं होतं की आपल्याला आयुष्यातील शेवटची घटका आता जवळ येत आहे. त्या औरंग्यानं जरी महाराजांचे डोळे काढून घेतले तरी आता मनाच्या खोपणीमध्ये त्यांना मासाहेब जिजाऊ आणि त्यांच्या आऊसाहेब छत्रपती शिवाजी महाराज म्हणजेच आबासाहेब, त्यांना दूध पाजून मोठं करणारी धारुआऊ, श्री सखी येसुबाई, बाळराजे, आपलं सगळं स्वराज्य एकामागून एक दिसत होतं. खांबाला जखडलेल्या राजाच्या घशाला आता कोरड पडू लागली होती, पण पाण्याचा एकही थेंब न देता ते रक्ताचे थेंब गिळत होते. हे जास्त चांगलं समजत होते. तो औरंग्या नुकताच नमाज पढून आला होता. औरंग्याला तेथील सरदार सांगत होता की या संभाला आणि कलशाला इतकी भयानक शिक्षा दिल्यानंतरही त्यांच्या तोंडून एकही आरोळी बाहेर पडली नाही. त्यांची इतकी भयावह स्थिती केली तरी देखील हे झुकायला तयार नाहीत आणि नमाजाला सुद्धा तयार नाहीत.
हे सारं ऐकून त्या औरंग्याची तळपायाची आग मस्तकात चालली होती. आता ह्या संभासोबत करावे तरी काय हा एकच विचार तो इकडून तिकडे एरझाऱ्या मारत करत होता. रात्र अशीच निघून जात होती. सकाळी कोंबड्याच्या ओरडण्याने राजांना कळले की पहाट झाली आहे. जेव्हा शरीरावरती उन्हाचे चटके बसू लागले तेव्हा त्यांना कळलं की असे आता मध्यान्हाची वेळ झाली आहे. नमाज पाडण्यासाठी जेव्हा तिथे गर्दीचा आवाज येत असे तेव्हा त्यांना कळत असे की आता सायंकाळ होत आली आहे. त्यांना आता भूक जणू लागतच नव्हती, कारण अंगांमध्ये इतक्या वेदना होत होत्या की त्याच्यामध्ये भुकेला कुठे जागाच राहिली नव्हती. गेल्या कित्येक दिवसांपासून त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा एकही कण गेला नव्हता. चेहरा, पूर्ण शरीर फक्त रक्ताने माखलेलं होतं, पण तरीही राजे झुकायला तयार नव्हते. त्यांना आपल्या आबासाहेबांची आता खूप आठवण येत होती. त्या आठवणीने त्यांनी आपली मान गदागदा हलवली. त्याबरोबरच त्या घामाच्या थेंबामुळे ते साठलेले रक्ताचे थेंब इतरत्र उडू लागले. त्या तळावर असलेले सर्व सरदार आणि सैनिक आपापसात काहीतरी कुजबूज करू लागले. ते आपापसात बोलत होते की इतकी निर्दयी शिक्षा दिल्यानंतर देखील हा राजा जराही झुकला नाही, जराही वाकला नाही. थंडी, वारा, ऊन सर्व सहन करत तसाच ताठ मानेनी अजूनही उभा आहे. असाच स्वाभिमानी राजा आम्ही अजून आमच्या उभ्या आयुष्यात पाहिला नाही. धन्य ते त्याचे मायबाप ज्यांनी अशा स्वाभिमानी राजाला मुलाला जन्म दिला. राजाचे इतके झालेले हाल अजून त्या औरंग्याला कमीच वाटत होते. म्हणून ते सरदाराने नवीन जल्लादी पथक पुढे बोलवलं. त्यानं त्या पथकाला संभाजी महाराजांच्या आणि कवी कलशाच्या अंगावरती मिठाचे पाणी ओतण्याची आज्ञा दिली. संपूर्ण अंगावरती जखमा भरलेल्या होत्या आणि त्यावरती फक्त रक्त गोठलेलं होतं. त्या जखमांवरती मीठ चोळायला सुरुवात झाली. अगदी नव्यानं त्या जखमा परत होत होत्या. त्या सर्वांवरती त्या जल्लादाने मिठाचं पाणी हसत हसत फेकलं. त्या मिठाच्या पाण्याने त्या जखमांची, संपूर्ण शरीराची आग आग झाली होती. आता शंभूराजाच्या गळ्यामध्ये फक्त एक कवड्यांची माळ राहिलेली होती.
त्या माळेकडे त्या सरदारांचं लक्ष गेलं आणि ती माळ काढून घ्यावी म्हणून त्यानं राजाच्या गळ्याला हात लावला. त्यानं जसा हात लावला जणू त्या सरदाराला विजेचा धक्काच बसला. त्याप्रमाणे राजांनी आपलं सर्व बळ एकवटून आपली मान गदागदा हलवायला सुरुवात केली. राजांनी आपलं एकवटलेलं बळ इतकं बलशाली होतं की त्या झटक्यांनी ते बांधलेले खांब देखील झळमळू लागले होते. गेले कित्येक दिवस हाल हाल झाल्यामुळे कवी कलश मात्र आता गतपान झालेले होते. तो औरंग्या मात्र अजूनही शंभूराजावरती सूड उगवत होता. तो दिवस होता 11 मार्च 1689. त्यानं आता शंभूराजाचं शिर छाटण्याची आज्ञा केली. त्या औरंग्याच्या आज्ञेवरून संभाजी महाराजांचं शिर कलम करण्यात आलं. ते भाल्याच्या फाळाला अडकावण्यात आलं. त्या औरंग्याच्या आज्ञेवरून ते शिर संपूर्ण गावात फिरवण्यात आलं. त्यानंतर त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे करण्यात आले आणि ते त्या इंद्रायणी आणि भीमेच्या संगमावरती टाकण्यात आले. त्यानंतर औरंग्यानं असं फरमान दिलं की आसपासच्या गावातील कोणीही या तुकड्यांना हात लावणार नाही. जर कोणी या तुकड्यांना जमा करण्याचा प्रयत्न केला तर त्यांची सुद्धा तीच दशा करण्यात येईल. संपूर्ण आसपासच्या गावामध्ये भयान शांतता झाली होती. कोणीही पुढे जाऊन राजांचा अंत्यसंस्कार करायला तयार नव्हते, कारण औरंग्याचा आदेशच तसा होता. पण वडूतुळापूर गावातील जनाबाई, राधाई पाटलीन आणि गोविंद महार यांनी ते तुकडे जमा केले आणि शंभूराजांचा अग्निसंस्कार केला. असे हाल केल्यानंतर औरंग्याला असे वाटले की आता Marathi साम्राज्य संपले. पण तो विसरला होता की कधीच न मावळणारा तेजस्वी सूर्य आहे तो आपला राजा. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परमप्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. शंभूराजांचे तब्बल 40 दिवस एवढे हाल हाल करून जरी शंभूराजांना औरंग्याने मारलं होतं, पण शंभूराजे या छळानंतर सुद्धा जिंकले होते. ते आजपर्यंत अजर अमर राहिले होते आणि औरंग्या मात्र शंभूराजांचा छळ करून त्यांच्यावरती जिंकून सुद्धा तो हरला होता. शंभूराजांना मारून सुद्धा त्याला Marathi साम्राज्य मिळालं नव्हतं. त्याच्या मनातील आलमगीर बनण्याची इच्छा कधीच पूर्ण होऊ शकली नाही. त्याचं स्वप्न होतं की या संपूर्ण हिंदुस्थानावरती त्याचं राज्य असावं, तो आलमगीर बनावा, पण हे स्वप्न मात्र त्या औरंग्याच्या सोबतच गेलं. त्याला आपल्या मराठ्यावरती कधीच ताबा दाखवण्यात आला नाही. तर अशा या महान राजांनी फक्त आपल्या स्वराज्यासाठी अतोनात छळ सहन केला, पण त्यांनी कधीच आपली मान झुकवली नाही. आपल्या या स्वराज्यासाठी, मावळ्यांसाठी आणि या मातीसाठी आपल्या संपूर्ण शरीराचा त्याग केला, आपल्या प्रत्येक अवयवाचा त्याग केला, आपल्या प्रत्येक रक्ताच्या थेंबाचा सुद्धा त्याग केला. अशा या महान राजाला मानाचा त्रिवार मुजरा, त्रिवार मुजरा, त्रिवार मुजरा. जय शिवाजी, जय शंभूराजे.